मित्रांनो, पितृपक्षात या एका वस्तूने तुमच्या मुलाबाळांची नजर तुम्ही नक्की काढा, नेहमी त्यांचे पितृदोषापासून रक्षण होईल. मित्रांनो, पितृपक्ष सुरू झालेले आहे. 15 दिवसाचा हा पंधरवाडा मानला जातो. आणि मित्रांनो, पितृपक्षामध्ये तर्पण करणे, श्राद्ध करणे, पितरांना घास टाकणे असे अनेको उपाय असू द्या, पूजा अर्चना असू द्या, असे आपण करत असतो. पितृ प्रसन्न व्हावे, पितृदोषापासून मुक्तता मिळावी, पितृंचा राग आपल्यावर वाढू नये यासाठी आपण हे करत असतो. परंतु मित्रांनो, यासोबतच आपण आपली घराची नजर काढावी, यासोबत आपण आपल्या मुलाबाळांची नजर काढावी. तर आजचा हा व्हिडिओ आहे मुलाबाळांची नजर कशी काढावी, कोणत्या वस्तूने काढावी, कधी काढावी. तर पितृपक्ष 21 सप्टेंबरपर्यंत आहे. तर 21 सप्टेंबरपर्यंत तुम्ही कधीही कोणत्याही दिवशी नजर काढू शकतात. आता नजर सकाळी, दुपारी, संध्याकाळी काढायची आहे, रात्री मात्र काढायची नाही. लहान मुलं असतील, मोठे मुलं असतील तरी तुम्ही काढू शकतात. आईने वडिलांनी काढलं तरी चालेल. यासाठी तुम्हाला फक्त भात शिजवायचा आहे आणि भात शिजवताना त्यामध्ये तेलसुद्धा टाकायचं नाही, मीठसुद्धा टाकायचं नाही. अळणी भात शिजवायचा. अळणी कसा, फक्त पाणी आणि तांदूळ असा भात शिजवायचा. फक्त एक वाटी भात आपल्याला लागणार आहे, त्या हिशोबाने तो भात शिजवायचा. असं नाही की भात जास्त शिजवतो मग एक वाटी काढून बाकी आपण खाऊ, असं नाही. तो स्पेशल भात, वेगळा भात एक वाटी शिजवायचा आहे. तो पूर्ण संपायला पाहिजे आणि जास्त केला तर सगळा तुम्ही ह्या उपायासाठी वापरून घ्या, उरलेला ठेवू नका, खाऊ नका. ठीक आहे. तर तो भात वाटीत, ताटलीत जास्त असेल तर दुसऱ्या भांड्यात काढून घ्या. तुमचे मुलं असतील त्यांना बसवा खुर्चीवर, सोफ्यावर, जमिनीवर, जिथे बसवाल तिथे बसवा. तोंड मात्र त्यांचं दक्षिण दिशेकडे पाहिजे, कारण दक्षिण दिशा ही पितरांची, यमाची दिशा असते. त्यांचं तोंड दक्षिण दिशेकडे करायचं. दक्षिण दिशेकडे तोंड, पाठ त्यांची उत्तर दिशेकडे, असं त्यांना बसवायचं. त्यानंतर आरती जसं आपण ओवाळतो तसं आरतीसारखं तो भात 7 वेळेस ओवाळून घ्यायचा. 7 वेळेस ओवाळून घ्यायचा आणि त्यानंतर तो भात आपल्या घराच्या छतावर किंवा कोणत्या तरी भिंतीवर पक्ष्यांना टाकू शकतो, गाईला खाऊ घालू शकतो. कुत्र्याला मात्र खाऊ घालायचा नाही, फक्त पक्ष्यांना, कावळ्याला किंवा गाईला खाऊ घालायचा आहे. जिथे पक्षी येतील तिथे तुम्ही तो टाकू शकतात. थोडं घराचा लांब येतील तर घरापासून लांब जा, तिथे टाका. गाय जिथे असेल तिथे जाऊन गाईला खाऊ घाला. याने तुमच्या मुलांवरची नजर दोष, बाधा, त्यांच्यावर ज्याही अडचणी आहेत, गरिबी, दरिद्री, पितृदोषापासून त्यांचे रक्षण, सगळं काही त्यांच्यावरचं दूर होईल. आणि पितृपक्ष हे असं असतं की यामध्ये केलेलं प्रत्येक कार्य हे लाभदायक असतं आणि नजर काढण्यासाठी तर हा पंधरवाडा खूप महत्त्वाचा असतो.
तुमचे मुलं तुमच्यापासून लांब असतील, शिकायला असतील, बाहेरगावी राहत असतील, तर त्यांचं नाव घेऊन तुम्ही तो भात टाकायचा आहे. ओवाळण्याची गरज नाही, फक्त भात करा, त्यांचं नाव घ्या, प्रार्थना करा, सगळं दोषांपासून त्यांची मुक्ती करा आणि मग तो भात तुम्ही टाकू शकतात. अशा रीतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. नक्की करा, मनापासून करा, लाभ नक्की मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.